ठरलं तर मग या मालिकेच्या सात डिसेंबरच्या भागामध्ये मधुभाऊ आता इकडे अल्बम घेऊन आता आपल्या रूममध्ये येतात आणि तो अल्बम आता ते पाहायला उघडणार तितक्यात तिथे प्रताप आणि आता अश्विन येतो. प्रताप अश्विन आल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हे घ्या, तुमचं काम एकदम जे सांगितलं ना ते अगदी फत्ते केलेलं आहे. यावरती प्रताप म्हणतो, अश्विन मी तुला म्हटलं होतं ना मधुभाऊंना आपण काहीही काम सांगितलं की ते काम ते पूर्ण करणार. बघ आपण काही फोटो सांगितले होते पण फोटोच्या बदल्यात त्यांनी काय केलंय, त्यांनी पूर्णपणे अख्खा अल्बमच घेऊन आलेत. कळतंय काय, हे काम फक्त मधुभाऊच करू शकतात. मधुभाऊ म्हणतात, त्याचं काय झालं, आम्ही दोघंजणं साऊबाळ आणि मी बोलत असताना म्हणजे जावई बापू आले, मग मी म्हटलं तिथे अल्बम बघण्यापेक्षा दे मी तो अल्बम निवांत बघतो, म्हणून मी हा अल्बमच घेऊन आलो आणि त्यांना संशय पण नाही आला. यावरती प्रताप म्हणतो, हे तर तुम्ही अगदी उत्तम केलं. मग आता इकडे मधुभाऊ तो अल्बम प्रतापच्या हातात देतात. ज्या वेळेला तो अल्बम प्रतापच्या हातात दिला जातो त्यावेळेला त्याच्यातून एक फोटो खाली पडतो. मधुभाऊ म्हणतात, मला नव्हतं माहिती की हा फोटो असाच एका साईडला ठेवलेला आहे ते, असं म्हणत मधुभाऊ तो फोटो उचलतात. ज्या वेळेला मधुभाऊ तो फोटो उचलतात त्यावेळेला फोटोची फ्रंट साईड ही प्रतापकडे आणि बॅक साईड मधुभाऊंच्याकडे असते आणि मधुभाऊ म्हणतात, घ्या हा फोटो घ्या, म्हणजे मी या सगळ्यामध्ये अजून कोणते फोटो जर निखळलेले असतील तर ते पडणार नाहीत याची काळजी घ्या, असं म्हणत तो फोटो आता ते प्रतापकडे देतात. प्रताप तो फोटो आपल्या आता अल्बममध्ये ठेवतो आणि त्यानंतर तो मधुभाऊंचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि तिकडून निघून जातो. प्रताप निघून गेल्यावरती आता मात्र इकडे अश्विन आणि प्रताप हे दोघंजणं गॅलरीमध्ये येतात आणि आता गॅलरीमध्ये आल्यावरती ज्या वेळेला तो कोणता फोटो निखळलेला आहे हे अश्विन पाहतो तर तो फोटो असतो तन्वीचा. छोट्या तन्वीचा फोटो पाहून इकडे आता अश्विन म्हणतो, बाबा हा तर तन्वीचा डाडा फोन आहे, फोटो आहे. यावरती इकडे आता प्रताप म्हणतो, हो की हा तन्वीचा फोटो, पण तो या अल्बममध्ये कसा काय आला? अश्विन म्हणतो, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तन्वी काही दादाचा पिच्छा सोडत नाहीये. प्रताप म्हणतो, चल रे फालतूचे जोक काहीतरी मारू नकोस, तन्वी आणि पिछा कशाला, तन्वीचा पिछा कधीच सुटलेला आहे, आता तन्वीने त्याचा पिछा कधीच सोडलाय, तू नको या सगळ्या थट्टा मस्करी करूस, असं म्हणत प्रताप या सगळ्यामध्ये आता मात्र अश्विनला गप्प करतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा खूपच उदास असते. उदास असलेल्या प्रतिमाला रविराज सांगायला लागतात, प्रतिमा अगं काय झालंय, का अशी तू उदास आहेस, काय झालंय सांग ना मला, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ती गोष्ट तू बोल बरं, असं म्हणत रविराज प्रतिमाला काय झालंय असं खूप वेळा विचारत असतात. पण प्रतिमा काही बोलतच नाही, कारण घडलेल्या या प्रकारामुळे प्रतिमा खूप खूप उदास झालेली असते. त्याच वेळेला रविराज म्हणतात, आज न आज तुला या सगळ्यामध्ये आता मी तुला आज अशी गोष्ट सांगणार आहे ना की ज्याच्यामुळे तुझा आनंद द्विगुणित होईल. यावरती कल्पना तरी पण उदास असते. रविराज म्हणतात, तुला माहिती आहे का आपल्या अर्जुनचा उद्या वाढदिवस असतो ग. अर्जुनचा वाढदिवस म्हटल्यावरती प्रतिमाच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि रविराज म्हणतात, अगं इतकंच नाही, तुला सांगतो का या सगळ्यामध्ये उद्या सायलीचा पण वाढदिवस आहे. दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी असतो. सायलीचा वाढदिवस म्हटल्यावरती प्रतिमाचा चेहरा अधिकच खुलतो आणि आता प्रतिमा खुश होते. तोपर्यंत रविराज म्हणतात, अगं प्रतिमा आता तरी आनंदी आहेस ना तू? प्रतिमा म्हणते, हो. आपण एक काम करूया का, आपण उद्या दोघांनाही विश करण्यासाठी जायचं का? यावरती रविराज म्हणतात, तर मग जायचंच की. अगं हा उद्याचा तोच दिवस आहे जो दिवस आत्तापर्यंत माझ्या आयुष्यातला खूप खूप घाणेरडा दिवस होता. याच दिवशी आपला अपघात झाला आणि याच दिवशी आपला अपघात झाल्यावरती आता तू माझ्यापासून दूर झालीस, माझी तन्वी माझ्यापासून दूर झाली. पण आज आजच्या घडीला माझ्यासाठी तो दिवस काहीही महत्त्वाचा नाही आहे, कारण तुम्ही दोघीजणी आज माझ्या सोबत आहात आणि त्यामुळे त्यामुळे आता मला त्या दिवसाचं दुःख वाटत नाही. उलट सायली अर्जुनचा वाढदिवस असल्यामुळे तो दिवस आपण खूप आनंदामध्ये साजरा करायचा आहे. असं म्हणत इकडे आता दोघंजणं अर्जुन आणि सायली यांच्या वाढदिवसाच्या गप्पा ज्या वेळेला मारत असतात तोपर्यंत तिकडे आता कल्पनाचा दोघांनाही कॉल येतो. कल्पनाचा कॉल आल्यावरती इकडे आता प्रतिमा कॉल उचलते आणि ती म्हणते, हॅलो कल्पना वहिनी, तू कुठे आहेस? तू बँगलोरलाच आहेस ना? तुझ्या भावाची तब्येत कशी आहे? भावाची तब्येत ठीक आहे का? आता तो स्टेबल आहे का? असं म्हणत आता इकडे प्रतिमा प्रश्न विचारते. कल्पना म्हणते, नाही नाही अगं माझा भाऊ एकदम छान आहे, त्याचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. मी तुला आणि बँगलोरवरून नाही काही, मी इकडे निघून आलेली आहे पनवेलमध्ये आणि घरूनच फोन केलेला आहे. म्हणजे अगं तुला खरं तर मी आमंत्रण द्यायला फोन केलाय. अर्जुन आणि सायली या दोघांचा उद्या वाढदिवस आहे ना, त्याचंच आमंत्रण द्यायला मी तुला कॉल केलाय. रविराज भाऊजी आहेत का तिकडे? असं म्हणत इकडे आता कल्पना रविराज भाऊजींना फोन देण्यासाठी सांगते. मग रविराज भाऊजींना फोन दिल्यावरती फोन स्पीकरवरती टाकला जातो. रविराज म्हणतात, हां बोला कल्पना वहिनी, तुम्ही आलात का? यावरती कल्पना म्हणते, हो मी तर आलेली आहे, पण तुम्ही सुद्धा आज रात्री बारा वाजता यायचं आहे. आज रात्री बारा वाजता अर्जुन आणि सायली या दोघांना आम्ही सरप्राईज देणार आहोत. यावरती मग मात्र आता इकडे रविराज म्हणायला लागतात, म्हणजे आम्ही आत्ता त्याच विषयावरती बोलत होतो, पण खरं सांगू का, रात्री बारा वाजता येणं हे काही आम्हाला जमेल असं वाटत नाही, कारण ना प्रतिमाची जरा तब्येत थोडीशी नाजूक आहे, त्यामुळे प्रतिमाची तब्येत नाजूक असल्यामुळे इतक्या रात्री बारा वाजता येणं आम्हाला जमणार नाही. हां, पण उद्या सकाळी मात्र आम्ही नक्की येणार. उद्या सकाळी आम्ही तिकडे हजर होतो, तुम्ही काहीही काळजी करू नका. यावरती मग मात्र कल्पना म्हणायला लागते, हो उद्या तर तुम्ही यायचंच आहे, पण उद्या तुम्ही यायचं ते मात्र दिवसभर इकडे थांबायला यायचं आहे बरं का, म्हणजे सकाळी यायचं ते तुम्ही अगदी रात्री जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेच प्रताप सुद्धा असतो. प्रताप म्हणतो हो, आणि हे बघ नागराज आणि सुमन या दोघांना पण सांग बरं का, नागराज आणि सुमन या दोघांनी सुद्धा इकडे यायचं आहे, म्हणजे आता कोणत्याही प्रकारचा एक्सक्यूज काही चालणार नाहीये. रविराज म्हणतात तू काळजीच करू नकोस, मी या सगळ्यामध्ये उद्या सकाळी येतो आणि मग आम्ही दिवसभर थांबू, मग तर झालं की नाही, असं म्हणत आता रविराज आता मात्र इकडे उद्या येण्याचं प्रॉमिस करतात. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरती चांगलेच गुलाब खिललेले असतात. प्रतिमा खूपच खुश होते आणि आता ती सुद्धा उद्याच्या दिवसाची तयारी करायला मी उद्या लवकरच सकाळी येईन असं म्हणते. मग आता प्रतिमाचा खुललेला चेहरा पाहून रविराज म्हणतात झालं, खूप खुश झालीस प्रतिमा? यावरती प्रतिमा म्हणते हो, मी आज खूपच आनंदी आहे. असं म्हटल्यावरती तितक्यात तिथे प्रिया येते. प्रिया तिकडे आल्यावरती काय, श्रद्धा डॉक्टरनी अशी कोणती औषधं तुला दिलेत की ज्याच्यामुळे तुझा चेहरा इतका खुललेला आहे, असा प्रतिमाला टोमणा मारते. यावरती आता इकडे रविराज म्हणतात नाही नाही, श्रद्धा डॉक्टरांनी कोणतंही औषध दिलेलं नाही आहे, औषध तिला दिलंय ते म्हणजे कल्पना वहिनीने. कल्पना वहिनींनी तिला आता कल्पना वहिनींनी तिला आमंत्रण दिलेलं आहे. कल्पना वहिनींच्या आमंत्रणामुळे आता तिच्या चेहऱ्यावरती गुलाब खुललेत. यावरती प्रिया म्हणते कसलं आमंत्रण? त्यावरती रविराज म्हणतात उद्या सायली आणि अर अर्जुन या दोघांचाही वाढदिवस आहे ना, मग दोघांच्या या वाढदिवसाच्या दिवशी तिला आमंत्रण मिळाले आणि त्यामुळे त्यामुळे ती खूपच खुश आहे. इकडे आता जितकी प्रतिमा खुश असते त्याच्यापेक्षा डबल खुश इकडे आता प्रिया होते. आणि काय, सायली आणि अर्जुनचा वाढदिवस आहे म्हणजे उद्या अर्जुनच्या घरी आपल्याला जायचं आहे. आई खरंच खूप खूप मज्जा येणार आहे, मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. आता इकडे प्रिया एक्सायटेड असते वेगळंच काहीतरी काम करायला आणि आता इकडे तिच्या डोक्यामध्ये घाणेरडे काही ना काहीतरी प्लॅन चालूच असतात. त्यावेळेला मग आता ती म्हणते आई चल, आपल्याला खूप सारी तयारी करायची आहे ना, उद्या काय करायचं कसं करायचं ही सगळी आपल्याला तयारी करायला पाहिजे, त्यासाठी चल चल आपण निघूया असं म्हणत आता मात्र ती खूप एक्सायटेड असते. उद्या काय कपडे घालायचे, कसं करायची तयारी, चल आई लवकर चल, आपण आपल्या रूममध्ये जाऊन ही सगळी तयारी करू असं म्हणत ती प्रतिमाचा हात धरते आणि तिला आपल्या रूममध्ये नेते. इकडे प्रिया निघून गेल्यावरती रविराज विचार करतात की कल्पना वहिनींनी ज्या वेळेला फोन केला त्यावेळेला तर तिकडे त्यांनी प्रियाचा म्हणजे तन्वीचा एक विषयसुद्धा काढला नाही की तन्वीला घेऊन ये किंवा तन्वीचं काय असं त्यांनी विचारलं सुद्धा नाही. मग या सगळ्यामध्ये तिकडे तन्वीला घेऊन जाणं योग्य ठरेल का? आणि तन्वीला घेऊन जाणं जर का योग्य नाही आणि मी तिला घेऊन गेलो आणि तिकडे गेल्यावर तिने अजून काहीतरी गोंधळ घातला तर तर मात्र सगळा प्लॅन फ्लॉप होईल. आणि हा प्लॅन फ्लॉप झाला तर मात्र आता मात्र या सगळ्यामध्ये तन्वीला तिकडे या घरामध्ये पुन्हा सगळेजण जज करतील. आणि प्रियाला मला आता उद्या सकाळी सांगायला पाहिजे की तिकडे गेल्यावर ती काही चुकीचं करू नको, असं म्हणत रविराज आपल्या मनात विचार करत असतात. तोपर्यंत अर्जुन सायली आपल्या रूममध्ये दोघंजणं बारा वाजण्याची वाट पाहत असतात, जेणेकरून कधी बारा वाजतील, बारा वाजल्यावरती मग एकमेकांना कसं विश करता येईल हे सगळे दोघंजणं वाट पाहत असताना बारा वाजतात. बारा वाजल्यावरती दोघंजणं एकमेकांना विश करतात आणि आता हॅपी बर्थडे असं विश केल्यावरती दोघंही जणं खूप खुश होतात. आणि त्याच वेळेला सायलीला अचानकपणे जुन्या आठवणी आठवायला लागतात. सायलीला आठवायला लागतं की ए भित्री भागूबाई, ए भित्री भागूबाई, काय करतेस तिकडे तू, असं म्हणत इकडे आता सायलीला लहानपणीच्या अर्जुनचा आवाज यायला लागतो. आता लहानपणीच्या अर्जुनचा आवाज आल्यावरती मग मात्र आता सायली खूपच घाबरते. काय चाललंय हे सगळं आपल्यासोबत, म्हणजे आता आपण या सगळ्यामध्ये काय आठवतोय आणि दर वाढदिवसाला आपल्याला हे कसं काय कळतं किंवा दर वाढदिवसाला आपल्यासोबत हे कसं काय होतं. सायली अस्वस्थ होते, डोक्याला हात लावते. अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती सायली म्हणते काही नाही, मला थोडंसं चक्करल्यासारखं झालेलं आहे. यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो तुम्ही एक काम करा, तुम्ही ना छानपैकी आता झोपा आणि झोप घ्या, तुम्हाला कदाचित फ्रेश वाटेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली झोपण्याचा प्रयत्न करते, पण तिला झोप काही येत नसते. तिला या सगळ्यामध्ये झोप येत नसते कारण तिला दर वाढदिवसाला त्रास होत असतो आणि त्यामुळे ती अस्वस्थ असते. अर्जुन तिला सांगतो तू झोप बरं. सायली झोपण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेला प्रतापचा आवाज येतो, विमल, विमल आणलंस का ते इकडे? यावरती सायली म्हणते अजून घरातले सगळेजण जागे आहेत का? अर्जुन म्हणतो मग जागे तर असणारच ना, अहो तुम्हाला माहिती आहे का दरवर्षी बारा वाजता वाढदिवसाला माझ्या आता सरप्राईज असतं, गेल्या वर्षी माहिती आहे ना तुम्हाला काय झालं ते? यावरती सायली म्हणते हो मग चला ना बघूया ना आपण काय सगळेजण करतायत ते. असं म्हणत दोघांना खूप एक्साइटमेंट असते की या सगळ्यामध्ये घरचे आता काय करतात आपल्यासाठी सरप्राईज, हे सगळं पाहण्यासाठी मग आता अर्जुन आणि सायली गुपचूपपणे आता बाहेर वरती येतात आणि आता ते दोघंजणं पाहायला लागतात की नक्की यांचं काय चाललंय, कसलं प्लॅनिंग करतायत हे दोघंजणं, असा विचार करत ते आता शिड्यांच्यावरून यांची सगळी गंमत पाहायला लागतात.
तर मधुभाऊ सांगत असतात, प्रतापराव म्हणजे आपल्याला औक्षण नाही का करायचं आहे? यावरती कल्पना बोलायला लागते, हो तर औक्षण करायचं मधुभाऊ, पण आज रात्री औक्षण नाही आपण करत, आपण औक्षण करतो ते म्हणजे उद्या सकाळी, उद्या सकाळी औक्षण करतो. असं म्हणतल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हा हे पण ठीक आहे, उद्या औक्षण, आज आज केक कटिंग. सगळेजण तयारी करत असताना इकडे आता मध्येच अर्जुन आणि सायली खाली दिसतात आणि त्यावरती प्रताप सांगत असतो, हळू बोला हळू बोला, कोणत्याही बाबतीत आवाज करू नका. त्यावरती पूर्णाई म्हणते, काय ग कल्पना, उद्या तरी अर्जुनला औक्षण बोलता येईल का? यावरती आता इकडे मुद्दाम चिडवण्याच्या मूडमध्ये चैतन्य म्हणतो, म्हणजे मला तर वाटते कसं आहे ना, त्याला औक्षण तर कधी बोलता येणारच नाही आणि या सगळ्यामध्ये जर का कोर्टामध्ये औक्षण करता करता खून झाला अशी जर का केस आली ना, तर अर्जुन सांगेल केस नको पण औक्षण आवर, असं म्हणत सगळे थट्टा मस्करी करत असताना इकडे अर्जुन हसायला लागतो आणि सगळ्यांची नजर वरती जाते. आणि आता अर्जुन म्हणतो, अरे जर तुम्हाला सरप्राईजच द्यायचं होतं तर जरा व्यवस्थितपणे हळूहळू बोलून द्यायचं ना, किती मोठ्याने ओरडताय, सगळं काही माझ्या कानावरती पडलंय. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, झालं, तू सगळं ऐकलेस? सगळं ऐकलं असशील तर ये आता, ये खाली ये, तसंही आता काय उपयोग आहे का? असं म्हणत अर्जुन सायलीला खाली बोलवलं जातं. आणि आता अश्विन म्हणतो, बघितलं, सगळा प्लॅन फ्लॉप केलात ना तुम्ही, मी तुम्हाला सांगत होतो की ह्यांना दोघांना येऊ दे खाली, पण त्याशिवाय आरडाओरडा करू नका, पण नाही, तुम्ही सगळ्यांनी आरडाओरडा केलात. मग आता सगळेजण खाली येतात. त्यावरती कल्पना म्हणते, चला आलाच आहात तर आपण छानपैकी केक कटिंग करून घेऊया. असं म्हणत केकचं कटिंग आता करण्यासाठी सगळेजण तिकडे येतात आणि केक कटिंग सुरू होतं. तोपर्यंत अश्विन म्हणायला लागतो, या या, आज दोघांचा एकाच दिवशी वाढदिवस आहे, अलभ्य लाभ आहे, अलभ्य लाभ, चला लवकर केक कटिंग करायला घ्या. सगळेजण आता केक कटिंग करायला लागतात आणि आता सगळेच जण सायली आणि अर्जुन यांना happy birthday Arjun, happy birthday Sayali असं विश करत असतात. आणि त्याच वेळेला केक कटिंग करायच्या थोडं जस्ट आधी सायलीला चक्कर यायला लागते. तिला दरवर्षी हे सगळं होत असतं, पण तिला आलेल्या चक्करमुळे अर्जुन म्हणतो, काय झालं? सायलीला सगळा जुना प्रसंग आठवत असतो, सायलीला या सगळ्यामध्ये घडलेला भूतकाळ आठवत असतो आणि हे सगळं मधुभाऊंना समजतं. मधुभाऊंना समजतं की आज सायलीला त्रास होतोय, सायलीला या सगळ्यामध्ये दरवर्षी त्रास होतो हे मधुभाऊंना माहिती असतं, म्हणून मधुभाऊ सायलीकडे पाहायला लागतात. अर्जुन म्हणतो, काय झालं, चक्कर आली का तुम्हाला? यावरती सायली म्हणते, हो थोडीशी चक्कर आली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, गेल्या वर्षी सुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये चक्कर आली होती ना, गेल्या वर्षी सुद्धा आपण जे काही केक कटिंग करत होतो त्या वर्षी तुम्हाला चक्कर आली होती ना? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो म्हणजे साऊबाळाला का माहीत नाही, पण त्या दिवशी खूप त्रास होतो. जे काही घडतं ना त्या दिवशी, त्या म्हणजे त्याच्या त्या दिवशीच्या प्रकारामध्ये काय घडलंय, ती कशी हरवली हे काही मला माहीत नाही आहे, पण हा दिवस जेव्हा जेव्हा उजाडतो तेव्हा आमची साऊबाळ या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होते आणि मग तिला चक्कर येते, तिला हा असा त्रास होतो. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते आता मी ठीक आहे. आणि अर्जुन आणि सायली केक कापायला लागतात. अर्जुन सायली केक कटिंग करायला तर लागतात, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सायलीला चक्कर येणं थांबत नसतं आणि तिच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात. तिच्या आठवणी जाग्या होतात आणि त्याच वेळेला आपण लहान असताना अर्जुनच्या वाढदिवसाला धावत आलो होतो, अर्जुन अर्जुन असं म्हणत त्याला बड्डे विश केलं होतं. धावत येणारी तन्वी, तिकडून धावत येणारा अर्जुन, ह्या दोघांचं सगळं सगळं आता मात्र बोलणं हे आता तिला आठवत असतं. काय घडलं, कसं घडलं हे सगळं सगळं तिच्या डोळ्यासमोर येत असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता सायलीला जरा कुठेतरी बरं वाटायला लागलेलं असताना तिला अचानकपणे पुन्हा चक्कर येते आणि चक्कर आल्यावरती मग मात्र सायली आता अजूनच कोसळते, खाली कोसळते, तिला त्रास होत असतो. तिला या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा त्या आठवणी रिकॉल होत असतात. त्याच वेळेला अर्जुनचं औक्षण, अर्जुनच्या गळ्यात घातलेली चैन, प्रतिमाने केलेलं औक्षण, आपली आई आपल्याला जवळ घेती आहे, हे सगळं सगळं तिच्या आता डोळ्यासमोर येतं आणि सायलीला पुन्हा एकदा अंधारी येते. सायलीला अंधारी आल्यावरती ती खाली पडते आणि पुन्हा एकदा ती आता चक्कर येऊन सोफ्यावरती कोसळते. अर्जुन तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली डोकं धरते आणि आता अचानकपणे खाली बसते. सायली डोकं धरून खाली बसल्यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं सायली, सायली काय होतंय तुम्हाला सायली, असं म्हणत अर्जुन तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायलीला या सगळ्यामध्ये खूप चक्कर येते आणि सायली पुन्हा एकदा खाली पडायला लागते. पुन्हा अर्जुन तिला सावरत असतो, पण या सगळ्यामध्ये आता शाय सायलीला सगळ्या गोष्टींचा रिकॉल होतो आणि ती अचानकपणे खाली कोसळते. मग मात्र अर्जुन हादरतो, अश्विन अश्विन बघ ना, अश्विन काय झालं बघ ना, असं म्हणत तो अश्विनला या सगळ्यामध्ये आता मात्र तिला उठवायला सांगत असतो. मग सायलीला घेऊन तिच्या रूममध्ये जाण्यासाठी सगळे निघतात. तोपर्यंत इकडे प्रतिमाला जाग येते. प्रतिमा एकदम धाडकन उठते आणि आता तिला काहीतरी स्वप्न पडतं. मग तिच्या आवाजाने रविराज तिकडे येतात आणि काय झालं प्रतिमा, तू इतकी का घाबरी घुबरी झालेली आहेस, असं म्हणत ते तिला आता हात पाठीवर ठेवतात. त्यावर ती प्रतिमा म्हणते, ती मुलगी, ती मुलगी, ती मुलगी संकटात आहे, ती मुलगी संकटात आहे. प्रतिमाला चक्क आपल्या डोळ्यासमोर छोटी तन्वी म्हणजे सायली दिसत असते. रविराज म्हणतात, कोण मुलगी? प्रतिमा, अगं काय बोलतेस तू? यावरती प्रतिमा सांगते, ती मुलगी. यावरती आता प्रिया म्हणायला लागते, अगं आई असं काय करतेस? कोण मुलगी? ती मुलगी म्हणजे आता मीच ना, मी आहे की इथे. तू या सगळ्यामध्ये मलाच मिस करतेस का? अगं आई तू शांत झोप बरं, कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस. आज तू निवांतपणे झोप. उद्या आपल्याला लवकरात लवकर सुभेदारांच्या घरी जायचे की नाही, तिकडे तुला सायली भेटणार आहे, त्यामुळे तू उगाच जास्त एक्सायटेड होऊ नकोस. या सगळ्यामध्ये तू आता आराम कर, असं म्हणत ती आता प्रतिमाला झोपायला सांगते. पण रविराजांना प्रतिमाची खूप काळजी वाटत असते आणि रविराज प्रतिमाकडे पाहत असतात, काय होतंय नक्की हिला, असं तिला दरवेळेला का होतं? रविराजांना जरा आता शंकाच वाटायला लागते. तोपर्यंत अश्विनीकडे सायलीला घेऊन आता बेडरूममध्ये येतो. बेडरूममध्ये आल्यावरती तो सांगतो, काही नाही दादा, म्हणजे तसं फार काही नाही आहे, थोड्या वेळात सायली वेणीला बरं वाटेल. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळाच्या सोबत आजच्या दिवसाला नक्कीच काहीतरी घडलेलं आहे आणि ज्यामुळे तिला दरवेळेला असा धसका बसतो आणि ती पटकन उठते. म्हणजे आश्रमात सुद्धा आता हे असंच व्हायचं. आम्हाला या सगळ्यामध्ये आश्रमात सुद्धा खूप भीती वाटायची आणि आता आश्रमात सुद्धा आम्ही तिला सावरायचो. दरवर्षी दरवर्षी हा दिवस आला की साऊ बाळाची आम्हाला खूप टेन्शन यायचं, असं म्हणत मधुभाऊ तिचा सगळा भूतकाळ उलगडतात आणि आता घरच्यांना थोडं आश्चर्यच वाटतं. त्यानंतर मग मात्र सायली थोडी शुद्धीवरती येते आणि त्यावेळेला सायली उठून बसते आणि ती आता उठून बसायला लागते. तर अर्जुन म्हणतो, नाही नाही हा, आज अजिबात उठायचं नाही, आराम करायचा आहेस तू. अश्विन म्हणतो, हो वहिनी, तुझा वाढदिवस आहे ना, म्हणून तुला उद्याच्या दिवसाला सुद्धा सुट्टी, या सगळ्यामध्ये तुला उद्या सुद्धा सुट्टी आहे आणि आता या सुट्टीचा तू आनंद घे, कोणत्याही प्रकारे स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच सगळेजण म्हणतात, हो सायली, तू कोणत्याही प्रकारे त्रास करायचा नाही, उद्या तुझी सुट्टी, उद्या तुला सुट्टी मिळालेली आहे, असं म्हणत आता इकडे या सगळ्यामध्ये सायलीला सगळेजण बड्डेची सुट्टी देतात. सायलीला आराम करायला सांगतात. आराम करायला सांगितल्यावरती सायली या सगळ्यामध्ये आता अर्जुनकडे पाहते. अर्जुन तिच्या डोक्यावरून छानपैकी हात फिरवत असतो आणि अर्जुन तिला या सगळ्यामध्ये कम्फर्टेबल करत असतो. तोपर्यंत इकडे आता दुसरा दिवस खरा बड्डेचा दिवस उजाडणार असतो. आत्तापर्यंत आदल्या दिवशी सगळेजण औक्षण करत असतात, पण ज्या वेळेला बड्डेचा दिवस उजाडतो त्यावेळेला अर्जुन आणि सायली यांची आता एक सरप्राईज डेट असते. यांची सरप्राईज डेट आता खूप रंग आलेली असते. या सगळ्यामध्ये दोघंजण आता छानपैकी सायलीने ज्या कॅफेमध्ये अर्जुनला आता बोलवलेलं असतं त्या कॅफेमध्ये अर्जुनला बोलवल्यावरती मग आता अर्जुन तिकडे येतो आणि आता दोघंजण छानपैकी त्यांची रोमॅन्टिक डेट एन्जॉय करत असतात.
दोघं जण रोमॅन्टिक डेटवरती असतात आणि आता अर्जुन सायलीजवळ येतो. आपण आणलेली डायमंड रिंग असते ती सायलीला देतो आणि फायनली अर्जुन आणि सायली या सगळ्यामध्ये दोघांनी आता एकत्रितपणे एन्जॉय केलेलं असतं आणि दोघं आपलं एकमेकांवरचं प्रेम व्यक्त करतात. फायनली ज्या क्षणाची आपण वाट पाहत असतो तो क्षण मालिकेमध्ये आलेला आहे. आता अर्जुन आणि सायली यांनी एकमेकांना प्रपोज केलंय. अर्जुन आणि सायली यांनी एकमेकांना प्रपोज केलंय. इकडे तोपर्यंत प्रियाने या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा घोळ घालून ठेवलेला आहे. प्रियाने या सगळ्यामध्ये इकडे आता अर्जुन आणि सायली यांच्या रूममध्ये आलेली आहे. अर्जुन सायली यांच्या रूममध्ये येऊन आता प्रिया सगळे शोधाशोध करते आहे आणि ही शोधाशोध प्रियाची चाललेली असते ती म्हणजे आता इकडे प्रियाला या सगळ्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हवे असतात. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आता प्रिया शोधायला येते. हे पेपर तिला सापडणार का? आणि अर्जुन सायलीने इकडे प्रेम तर व्यक्त केलंय आणि तिकडे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे दोघांच्या प्रेमामध्ये आता काही अडथळा येणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.